कुठलीच चूक नाही केली असं कोणी असेल तर सांगा, त्यांचा सत्कार करू आपण. नाही कोणी असं, ठीक आहे. अशी चूक जी आहे ती पिटूकडनं झाली. शेवटी काम करणारा, आपल्यासाठी झटणारा एक सहकारी आहे. अनेक जणांकडनं अनेक चुका होतात, परंतु ठीक आहे, चूक केली मान्य करणारे लोक कमी असतात. आपल्या तुळजापूरमध्ये दुर्दैवाने वेगवेगळे चुकीचे विषय जे चालत होते, चालतायत, त्याच्यामध्ये जर काही फरक करायचा म्हटलं, बदल करायचा म्हटलं, थांबवायचं म्हटलं तर ती जबाबदारी देखील आपल्या सर्वांची आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान याच भागामध्ये, कुठे जवाहर गल्लीमध्ये आणि त्या परिसरामध्ये मी जेव्हा गाठीभेटी घेत होतो, तिथल्या माता भगिनींनी काही विषय माझ्यासमोर मांडले. अतिशय व्यथित होऊन चिंतेत त्यांनी विषय मांडले, गंभीर मुद्दे मांडले. मला सांगितलं की आपल्या तुळजापूरमधले अगदी लहान मुलं देखील व्यसनाधीन होत आहे, ड्रग्सच्या मार्गाला लागताय, तुम्ही काहीतरी करायला हवं. तेव्हा मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर हा विषय मी पूर्ण प्राधान्याने घेणार आणि या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने कडक कारवाई करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो म्हटलं होतं. काही भगिनी इथे असतील देखील. आणि निवडणुकीच्या नंतर या विषयाच्या आम्ही मागे लागलो. मला सुरुवातीला पोलिसांकडनं बऱ्याच अपेक्षा होत्या, परंतु दुर्दैवाने तसं काही जास्त झालं नाही. मग आम्ही माहिती काढायला सुरुवात केली, त्याला देखील जास्त यश मिळालं नाही. एके दिवशी माझ्याकडे एक नाव आणि नंबर आलं, लगेच मी ते तेव्हाचे तत्कालीन एस पी आहेत त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांना मग मी सूचना दिल्या होत्या की याच्यावरती कारवाई व्हावी. त्यांनी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने म्हणावं तसं यश आलं नाही. मग शेवटी काय करायचं हा प्रश्न होता. आम्ही चार आठ जण बसलो, चर्चा केली आणि मग नंतर पिटूने मला सांगितलं की या बाबतीमध्ये मी पुढाकार घेतो आणि काही गोष्टी मला माहिती आहेत, त्याच्या अनुषंगाने मी या पूर्ण प्रक्रियेत पोलिसांना सहकार्य करतो. हे एकदा ठरल्यानंतर एस पींना मी हा विषय सांगितला, त्यांनी अधिकारी जोडून दिले आणि मग नंतरची प्रक्रिया तुम्हाला सगळी माहिती आहे. परंतु ज्यांनी हे सगळं उघड केलं, ज्यांनी या पूर्ण प्रक्रियेमध्ये स्वतःचं नाव समोर आलं, तरी भीती न बाळगता आपण सामाजिक बांधिलकी जपायला हवी, आपली जबाबदारी समजून ज्यांनी प्रक्रिया ही केली त्यालाच आरोपी करण्यात.